नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. म्हणजे मित्रांनो, जे विशेष सहाय्य योजनेचे लाभार्थी आहेत त्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की अनेक लाभार्थ्यांना अनुदान मिळत नाही. मग अनुदान का मिळत नाही तर त्यांची DBT होत नाही. मग DBT का होत नाही तर त्यांचे ठसे उमटत नाही, त्यांचे डोळ्याचे स्कॅनिंग होत नाही. तर त्या संदर्भात खूप महत्त्वाची माहिती आहे आणि ज्यांना अजूनपर्यंत अनुदान मिळालेले नाही त्यांच्यासुद्धा याद्या या ठिकाणी मागितलेल्या आहे. तर सर्व जिल्हाधिकारी यांना शासनाच्या महत्त्वपूर्ण सूचना या परिपत्रकात दिलेल्या आहे आणि लवकरात लवकर याद्या तयार करून ती माहिती शासनाला सादर करायची आहे. तर त्या संदर्भात आपणही कार्यवाही करणे गरजेचे आहे. आपणही ती माहिती तहसीलमध्ये नेऊन देणे गरजेचे आहे. त्यासाठी काय करायला हवे, त्या परिपत्रकात काय सूचना दिलेल्या आहे जिल्हाधिकाऱ्यांना आणि आपण कोणती गोष्ट करायला हवी, तर त्याविषयी आपण सविस्तरपणे माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की हा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नाही आणि ही माहिती जर तुम्ही वेळेवर पोहोच केली नाही तर तुम्हाला अनुदान मिळणार नाही. ज्या लाभार्थ्यांना अनुदान मिळत नाही त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता की Maharashtra शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांचे हे परिपत्रक आहे. प्रति जिल्हाधिकारी सर्व जिल्हाधिकारी यांना 16/6 म्हणजे 16 जून 2025 रोजीचे हे परिपत्रक आहे. विषय काय आहे बघा, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांची यादी पाठवण्याबाबत. मग कोणत्या लाभार्थ्यांची यादी पाठवायची आहे तर विशेष सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येतात. मग विशेष सहाय्य योजनेतील आधार प्रमाणीकरण झालेल्या लाभार्थ्यांनाच अर्थसहाय्य वितरण DBT पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. ज्या लाभार्थ्यांचे आधार प्रमाणीकरण झालेले नाही अशा लाभार्थ्यांचे लवकरात लवकर आधार प्रमाणीकरण करण्याबाबत शासन स्तरावरून वारंवार सूचना देण्यात आलेल्या आहेत. उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये जिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकारी कार्यालयांना दिव्यांग व कुष्ठरोग पीडित लाभार्थ्यांच्या बोटाचे ठसे व डोळ्याचे स्कॅन याद्वारे आधार अद्ययावत होत नसल्याबाबत कळविले आहे. त्या अनुषंगाने विशेष सहाय्य योजनेतील ज्या दिव्यांग व कुष्ठरोग पीडित लाभार्थ्यांचे वरील कारणामुळे आधार प्रमाणीकरण होत नाही, म्हणजे कोणते तर बोटांचे ठसे आणि डोळ्यांचे स्कॅनिंग होत नाही, त्यामुळे तुमचा आधार अपडेट होत नाही. आधार अपडेट झाले नाही तर आधार प्रमाणीकरण होत नाही. त्या अनुषंगाने विशेष सहाय्य योजनेतील ज्या दिव्यांग व कुष्ठरोग पीडित लाभार्थ्यांचे वरील कारणांमुळे आधार प्रमाणीकरण होत नाही, केवळ अशाच लाभार्थ्यांची माहिती सोबत जोडलेल्या विवरणपत्र 1 व 2 मध्ये भरून आपल्या स्वाक्षरीने प्रमाणित करून दिनांक 20/6/2025 पूर्वी शासनास पाठवण्यात यावी. तसेच केंद्र पुरस्कृत योजनेतील ज्या उर्वरित लाभार्थ्यांचे अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे होत नाही, अशाही लाभार्थ्यांची माहिती सोबत जोडलेल्या विवरण पत्र 3 मध्ये भरून आपल्या स्वाक्षरीने प्रमाणित करून शासनास पाठवण्यात यावी, जेणेकरून सदर लाभार्थ्यांना DBT पोर्टलद्वारे अर्थसहाय्याचे वितरण करणे शक्य होईल. मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांची DBT झालेली आहे तरीही त्यांना शासनाचे पैसे मिळत नाही, त्यांना DBT पोर्टलद्वारे पैसे मिळत नाही, अशा लाभार्थ्यांची सुद्धा यादी या ठिकाणी मागितलेली आहे. तर मग मित्रांनो, या ठिकाणी मुदतवाढ मिळालेली आहे. तर मग मित्रांनो, अशा लाभार्थ्यांसाठी ही खूप महत्त्वाची माहिती आहे. मग ज्या लाभार्थ्यांचे दिव्यांग व कुष्ठरोग पीडित लाभार्थ्यांचे बोटांचे ठसे, डोळ्याचे स्कॅन न होणे यामुळे आधार व्हेरिफिकेशन झाले नाही, त्यामुळे लाभ मिळत नाही, त्यांच्या याद्या विवरणपत्र 1 व 2 मध्ये भरून शासनाला पाठवायच्या आहेत. आणि केंद्र पुरस्कृत योजनांच्या ज्या लाभार्थ्यांना DBT पोर्टलमध्ये लाभ मिळत नाही त्यांच्या याद्या विवरणपत्र 3 मध्ये भरून स्वाक्षरित यादी मेलद्वारे पाठवायची आहे. मग दिनांक 25 व 26 जूनपर्यंत ही माहिती सर्वांनी पाठवावी. यानंतर शासन स्तरावरून आपल्या अडचणी ऐकून घेतल्या जाणार नाहीत असे प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले आहे. तरी कृपया अशा लाभार्थ्यांनी आपापल्या तहसील कार्यालयातील संजय गांधी निराधार अनुदान योजना विभागाशी त्वरित संपर्क साधावा. म्हणजे मित्रांनो, आता फक्त तुम्हाला एक दिवस बाकी आहे. जर अशा लाभार्थ्यांचे, ज्या लाभार्थ्यांचे दिव्यांग व कुष्ठरोग पीडित असेल किंवा इतर लाभार्थी असतील की त्यांच्या बोटांचे ठसे, डोळ्याचे स्कॅन न झाल्यामुळे आधार व्हेरिफिकेशन राहिले असतील, त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी जाणे गरजेचे आहे आणि आपली नावे देणे गरजेचे आहे. तसेच केंद्र पुरस्कृत योजनांच्या तसेच राज्य पुरस्कृत योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांचे DBT पोर्टलमध्ये लाभ मिळत नाही, त्यांच्यासुद्धा याद्या या ठिकाणी मागितलेल्या आहे. तरी मित्रांनो, ज्यांना ज्यांना लाभ मिळत नाही त्यांनीसुद्धा त्या ठिकाणी तहसील कार्यालय संजय गांधी विभागात जाऊन माहिती देणं गरजेचे आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे की ज्या लाभार्थ्यांना अजूनपर्यंत पैसे मिळालेले नाही DBTद्वारे, ज्यांचे आधार प्रमाणीकरण राहिले आहे, काहींची DBT झाली तरी त्यांना पैसे मिळत नाही, अशा लाभार्थ्यांनी लवकरात लवकर जावे. आणि केंद्र पुरस्कृत योजना म्हणजे कोणती, तर इंदिरा गांधी योजनेतील जे लाभार्थी आहेत त्यांना DBTद्वारे जर पैसे मिळत नसेल तर त्यांनीही आपली नावे त्या ठिकाणी संजय गांधी विभागात द्यावी. त्यांच्याकडे यादी आहे तरीही आपले नाव या यादीमध्ये आले किंवा नाही हे चेक करणे गरजेचे आहे. तरी मित्रांनो, लवकरात लवकर संजय गांधी विभागात जा. ज्यांना पैसे मिळालेले नाही, त्यांना DBTद्वारे पैसे अजूनपर्यंत मिळालेले नाही, त्या लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, Maharashtra शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचे हे पत्र आहे सर्व जिल्हाधिकारी यांच्यासाठी. तरी सर्व जे आपले निराधार बांधव आहे, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थी आहे, त्यांच्या या याद्या पाठवण्यात येणार आहे. त्यामुळे त्या सर्व विशेष सहाय्य योजनेतील म्हणजे निराधार योजनेतील लाभार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांना जास्तीत जास्त हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांना लवकरात लवकर ही माहिती मिळेल, कारण की आजच्या आज त्यांना माहिती मिळाली तेव्हा ते उद्या जाऊ शकते. तरी मित्रांनो, सर्वांना विनंती आहे की जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या लाभार्थी बांधवांचा जो ग्रुप असेल, जो तुमचा तालुक्यातील जिल्ह्यातील ग्रुप असेल त्यावर ही माहिती टाका की त्यांनाही तिथपर्यंत पोचले पाहिजेत. आणि हे जे पत्र आहे ते पत्र मी टेलिग्राम चॅनलवरती देतो, तेही तुम्ही पत्र त्यांना सेंड करा. जरी व्हिडिओ सेंड नाही केला तरी चालेल, पण कमीत कमी ते पत्र तरी त्यांना सेंड करा, म्हणजे ते ते पत्र वाचून त्या ठिकाणी संजय गांधी विभागात जाऊन त्यांची माहिती पूर्ण करतील. तरी कळकळीची विनंती आहे की आपल्या लाभार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा, तरच त्या ठिकाणी त्या लाभार्थ्यांना ज्यांना पैसे मिळालेले नाही त्यांना हे पैसे मिळणार आहे. तरी मित्रांनो, परत एकदा सांगतो की खूप महत्त्वाचे आहे, ज्या लाभार्थ्यांचे दिव्यांग व कुष्ठरोग पीडित लाभार्थ्यांचे बोटाचे ठसे, डोळ्याचे स्कॅन न होणे यामुळे आधार व्हेरिफिकेशन झाले नाही, त्यामुळे लाभ मिळत नाही, त्यांच्या याद्या विवरणपत्र 1 व 2मध्ये भरून शासनाला पाठवायचे आहे. तसेच केंद्र पुरस्कृत योजनांच्या ज्या लाभार्थ्यांना DBT पोर्टलमध्ये लाभ मिळत नाही त्यांच्या याद्यासुद्धा विवरणपत्र 3मध्ये भरून स्वाक्षरित यादी मेलद्वारे पाठवायची आहे. दिनांक 25 व 26 जूनपर्यंतच ही माहिती सर्वांनी पाठवावी. यानंतर शासन स्तरावरून आपल्या अडचणी ऐकून घेतल्या जाणार नाही असे प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले आहे. तरी कृपया अशा लाभार्थ्यांनी आपापल्या तहसील कार्यालयात संजय गांधी निराधार अनुदान योजना विभागाशी संपर्क साधावा. तरी मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.